नहीं पहचानते नहीं उसको, नहीं पहचानते नहीं उसको, नहीं पहचानते नहीं उसको.
अतिप्रतिम आहे, एकदम मस्त आहे.
खाल्लं का तू? पक्का? कोली बोला, आपण कोली आहो.
सरगुड्याचा कांजी खाला, कोलबीचा कांजी खाला आणि आणखीन दुसरं काय काय खाल्लं?
काय खाल्लं?
सरगुड्याचा कांजी.
आणि त्या चवीमुळे आमच्या दोघांनी, माझ्या बायकोने आणि माझ्या भावानी उपवास सोडलेला आहे, लक्षात ठेवा. नमस्कार मंडळी, न्यू इयरसाठी गावी आलो होतो. थंबनेलवरून तुम्हाला समजतच असेल आपण कुठे चाललोय ते. तर अं, विक्रांत दादूचा आपल्याला बरेच दिवसांनी कॉल आला होता, मेसेज आला होता की दादूच व्हिजिट कर म्हणून. पण काही कारणा कारणास्तव आपल्याला जमत नव्हतं, कारण कधी मी असायचो तर आई नसायची, आई असायची तर बायको नसायची, बायको असायची तर बाबा नसायचे, अशा गोष्टी होत्या. कधी मी नसायचो तर हे तिघे असायचे, अशा गोष्टी होत्या. मग अ, काहीतरी अपुरंसं वाटायचं. पण आता यावेळी सर्व फॅमिली आम्ही एकत्र आहोत आणि हा खूप वर्षानंतर योग आलेला आहे की आमच्या गावी आम्ही पूर्ण फॅमिली एकत्र आलेलो आहे. तर या निमित्ताने आम्ही ये ये ज्योत्स्ना ये, तर या निमित्ताने आम्ही ठरवलं की आपण नलिनी काकूंच्या कोळीणबाय रेस्टॉरंटला भेट द्यायची म्हणून. आणि आमच्यासोबत एक लेडीज गँग आहे जी अं, मुंबईमधली आहे आणि खूप भारी अफलातून आहेत सगळ्या. तर त्यांचीसुद्धा इच्छा होती की जायचं आहे तिकडे. तर मग म्हटलं चला जाऊया आणि नलिनी काकूंच्या हातची चव घेऊया. तो फायनली आपण जास्त वेळ न घेता आपण निघतोय आता कोळीनबाईच्या रेस्टॉरंटला. तर नमस्कार मंडळी, फायनली आम्ही नागावला पोचलेलो आहोत. आपल्या काकूंचं जे रेस्टॉरंट आहे ते कोळीणबाय हे आहे नागावमध्ये लोकेटेड. आज शनिवार आहे, भरपूर गर्दी आहे. लवकरच आपण त्यांना भेटणार आहोत. आणि ही फॅमिली आहे आणि या ते लेडीज गँग आहेत जे आपल्याला भेटलेली आहे, आम्हाला कनेक्ट केलेले आहे त्यांनी. तर ये ना तू, तू काय मागे मागं का हां. तर फायनली आज आम्ही, माझा शनिवार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझा शनिवार आहे, मी फक्त आलो ते या सगळ्यांसाठी आलेलो आहे. तर मी डाळ खिचडी खाणार आहे फक्त. तर बघूया आतमध्ये आपल्यासाठी काय काय स्पेशल आहे. चला. तर आपल्याला एंट्री करतात आपले फॉलोअर्स भेटलेले आहेत.
ताई, ताई.
दादा हा ये घे घे. ती ताई नाही, ताई मागे आहे.
हवी हवी आपण हवी हवी.
ठीक आहे. झालं कसं आहे? टेस्ट कशी आहे?
चांगलं, एकदम भारी आहे.
भारी आहे ना?
भारी आहे दादा.
एकदम भारी. पुन्हा याल ना?
खूप छान, खूप छान. पुन्हा परत येऊ, परत येऊ.
हम अहमदाबाद से आए हैं, गुजरात से.
गुजरात?
हा हा एक उधर.
अरे बापरे, गुजरात येत.
काय बोलतो?
हा, अहमदाबादचे सगळे.
अहमदाबाद. Thank you so much. हा, मोदी बीजेपी. <laughs> मोदी बीजेपी झालं, प्रमोशन झालेलं आहे त्यांचं. चला, thank you. मस्त आहे ना?
एकदम फर्स्ट क्लास. हो हो, मी झालं बोलणं त्यांचं. आता मी यांना तर आतमध्ये गेल्यानंतर बोललो मी की यांचे रील्स असतात.
हो हो ही माझी फॅमिली मला बरेच दिवसांनी बोलवत होते, पण वेळ नव्हता भेटत आणि आम्ही सगळे एकत्र नव्हतो भेटत.
आम्ही
तर आज तो आपण वेळ काढलेला आहे त्यांच्यासाठी आणि आलेलो आहे नलिनी काकूंना भेटायला. सो व्लॉग मध्ये तुम्ही ऍड व्हा.
हाय.
<laughs> चला, thank you.
Okay, चला, thank you.
चला. ए चलो guys, one by one, one by one by one. Kamal, full family, thank you. तर इथे आपले फॅन फॉलोइंग भेटलेले आहेत.
आजोबांना पण बघितलं. आहे आहे, आजी पण.
या, ये ये मध्ये बाबा या. इथे बघा, इथे.
वीरा, वीरा इकडे, वीरा इकडे, वीरा आहे बा, बाबा इकडे आहेत.
बघा.
वीरा, वीरा दीदी.
ए दादोस, फायनली आपला विक्रांत दादूस भेटलेला आहे लवकरच.
सगळ्यांचं स्वागत आहे तुमचं कोळिंबाच्या किचनला आणि आज आमच्याकडे सुपरस्टार आला Siddhesh Bobdi. खास रोया वर्षी गोव्याला नाही, बेवडंड्याला, नागावला आलोय. आई आली का नाही?
आई सगळे फॅमिली.
I I, या या, तुला आहे ना टेबल सांगितलं मी.
किती नंबर सांग सांग. पण एंट्री केलेली आहे. जरा रेस्टॉरंट दाखव. तर बघताय तुम्ही अं, काय गर्दी आहे ते आणि कारण ही गर्दी आहे फक्त चवीची, चवीची गर्दी आहे, कारण आपल्या काकूंची जी चव आहे, आपली कोळीन बाय, तर या गर्दीमुळे आपल्याला ही चव पाहायला बघत आहे.
बारा लोक बसतील आपले.
ओके, चौदा आहे. चल, thank you. नमस्कार काकू, तुम्ही भेटलेले आहात आणि खूप बिझी आहात, आम्हाला समजलेलं आहे, कारण ही गर्दी बघून, ही गर्दी एकाच गोष्टीची हे देते खात्री की तुमची चव. तर कशात तुम्ही?
मस्त, तू कसा आहेस?
एक नंबर, तुमच्या आशीर्वादाने.
हो.
हा? तर आम्ही विक्रांतला भेटलोच, काकांना पण भेटलो, आता तुम्हाला भेटतोय. आई वॉशरूमला गेले.
बघितली मी आईला.
ही तुमची लाडाची पल्लू.
मस्त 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 मस्त.
ए कमल, कमल, त्या दिवशी युट्यूब क्रिएटरचा जो हे झाला ना, तुम्ही गेले होते, ती ही पण होती तिकडे.
हो.
कॉन्टेंट पण कौन सा रहता है?
Hair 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 style.
हाँ, तो ये भी वहाँ पे थी, लेकिन अ, इसको कोई तो बोला कि तुम नहीं मिली उनको.
नहीं पहचानते नहीं उसको क्या?
नलिनी काकू नहीं पहचानी इनको?
नहीं, उनको पहचानती हूँ, पर मैं मतलब क्रिएटर मीटिंग में ऐसा नहीं मिला.
हाँ, नहीं मिली. ठीक है, तो अभी मिल जाओ, मिलो.
हाँ, दिव्या ने दिखाया.
तर आता इथं असं वाटत आहे की बहिणी बहिणी भेटले आहेत.
पहिली डिश आलेली आहे प्रॉन्स कोळीवाडा. आल्या आल्या उचललेले आहेत. आणि कशी आहे चव? काय काय?
अतिप्रतिम आहे, एकदम मस्त आहे.
अतिप्रतिम. इंग्लिश मध्ये बोला.
टेस्टी आहे.
टेस्टी आहे.
ऑसम.
Awesome आहे. आणि मग- आणि आता म- नंदा ही चव कशी आहे?
Very nice.
अ, कमलजी चव कशी आहे?
एक नंबर.
खा के दिखाओ. इधर देखो.
इतना क्लोजअप कौन लेता है?
आई चव कशी आहे?
एकदम छान आणि मस्तच.
हं?
मस्तच.
तर फायनली इथे शनिवार सुटलेला आहे. बापरे.
काय करणार?
न- नलिनी काकूंनी शनिवार आमच्या भावाचा सोडवलेला आहे.
छान, एक नंबर.
तर ए याला दे. खाल्लं का तू? पक्का? हा. बाबा चव कशी आहे?
छान छान.
एक नंबर. व्हेज खातोय, आपला शनिवार आहे. तर अ, कोल्हापुरी मसाला आणि काजू मसाला मागवलेला आहे. अप्रतिम आहे खरंच. म्हणजे चवीमध्ये आपण कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. एक नंबर आहे. सो नक्की विजिट करा. आता आम्ही जेवणाचा स्वाद घेतोय. सो आपण नंतर भेटू.
नमस्कार मंडळी, आज आमच्या इथे Siddhesh Bobdi आणि फॅमिली आले. खूप खूप धन्यवाद, खूप आभार आहेत त्यांचे. मरणाची वेटिंग लागली तरी पण आम्ही याला टेबल दिलो दिलो नी. <laughs> तुम्हाला आवरला जेवण कसा होता?
मस्त मस्त, खूप आवडला. पापलेट कढी,
कोलीन बोला, आपण कोली आहो.
सरगुड्याचा कांजी खाला, कोलबीचा कांजी खाला आणि आणखीन दुसरा काय काय खाल्लं.
आवरलं नाही तुम्हाला?
खूप आवडला.
आम्हाला बी आवडलं.
जाम जाम आवडला.
आले हो.
जाम आवडला आणि मस्तच मस्तच. परत ये हो, परत. असं नसते ते.
मम्मीशी बोल, माशी बोल नको.
हा, बोलते बोलते मम्मी आई.
तर मंडळी, अं, विक्रांत दादू, अं, तू स्वतः काय काय बनवलं ते सांग पहिले.
काय नाही, मी फक्त वाड्याचं काम करताय, मी फक्त खायचंच काम करतो, तुम्हाला माहिती आहे.
तर खूप धमाल आली जबरदस्त. ए पेमेंट इकडे या, इथे या तुम्ही सगळे.
नको नको, मी चाललो.
सगळे इकडे या. हिला बोलो कमल.
तेवीस नंबरची ऑर्डर दे जा.
दे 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 दे
तेवीस नंबर. ए, नको देऊस, नको देऊस, नको देऊस.
दे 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 दे
असं नको देऊस, याच्यात नाही, याच्यात नाही.
जाऊ दे, जाऊ दे. ते अ, कमल
आहे, गँगची गँगच आहे.
ही ही अ, ही पण एक
हाय हाय.
पन्नास फॉलोअर आहेत तिचे. कुठून आणली? किधर से लाई? मुंबई अंधेरी.
कसं वाटलं तुम्हाला कोळीनबाईचं जेवण?
एक नंबर.
आई, कसं वाटलं?
एक नंबर, एकदम मस्त.
काय खाल्लं?
सरगुट्याचा कांजी.
सरगुट्याचं कांजी म्हणजे पापलेटचं कालवण.
आणि कोळंबी चिकचिकीत म्हणजे कोळंबी सुकी.
आणि दादा, तुम्हाला कसं वाटलं?
मला पण खूप आवडलं. अगोदर मी नॉनव्हेजला नाही बोलले, नॉनव्हेज बघून मी म्हणलं चल आज मी शनिवार सोडून देते.
तर बायकोने माझ्या शनिवार सोडलेला आहे आणि भावानी पण.
एक नंबर, अप्रतिम. माझा शनिवार नसतो, ह्यांचा शनिवार असतो.
फक्त तो मीच पाळलेला आहे. आज मी चिकन चिकन नाही, व्हेज कोल्हापुरी आणि अ, काजूची भाजी खाल्लेली आहे.
का-
एक नंबर होती, एक नंबर म्हणजे अप्रतिम. पूर्ण फिनिश झालेली आहे. दोन भाकऱ्या खाल्लेल्या आहेत आणि त्याच्यावरती राईस, लिंबू, कांदा, जबरदस्त. फक्त मला कोळंबी नाही खाता आली.
मी खाल्ली कोळंबी, एक नंबर होते, एक नंबर. कारण की पुन्हा यायला भेटणार नाही मला म्हणून.
आणि कोळंबी कोळंबीचा लॉलीपॉप खाल्लेला आहे मी.
कोळंबीचा लॉलीपॉप, कोळंबी कोळीवाडा.
बाकी सगळ्यांना आवडला ना?
आवडला, एक नंबर, मस्त.
वन टू थ्री ला सगळेजण बोला कोळीनबाई. One two three.
कोळीनबाई.
नमस्कार मंडळी, तुम्ही बघतायत आमच्याकडे कोण आलंय ते. सॉरी, चॅनल यांचा आहे, याच आमच्याकडे आले. जाम भारी लोक आलीत, आमच्या रोह्याची लोक खास आलीत. कसं वाटलं सगळ्यांना जेवण?
एक नंबर.
कोळीनबाई, कोळीनबाईच्या हाताला चव आहे का नाही?
आहे आहे.
आहे म्हणजे आपली अ, हाडाची कोळीनबाई आहे ती.
मस्त आहे.
हा, तर चव असणारच. आणि त्या चवीमुळे आमच्या दोघांनी, माझ्या बायकोने आणि माझ्या भावानी उपवास सोडलेला आहे, लक्षात ठेवा. हा, तर पण मी नाही सोडला, कारण अ, खूप गोष्टी आहेत. शनिवार मा- माझा जुळलेला आहे, हनुमानजीचा वार आहे, तर मी नाही सोडू शकलो, सॉरी. पण नेक्स्ट टाइम येणार आणि
तू परत ये.
आता चवीची चिंता कशाला?
आता चवीची चिंता कशाला आहे ना, आपल्या नलिनी काकूंचा घरगुती मसाला.
घेणार.
तर मंडळी, जर तुम्हाला आमचे मसाले खरेदी करायचे असेल तर नक्की व्हिजिट करा W W W dot Nalini Kaku dot com. गुगलवरती टाका आणि आपले घरगुती मसाले ऑर्डर करा आणि त्यांची घेऊन जा. आमचा हा शॉप, त्यांना घेऊन जा मम्मी.
तर मंडळी, कसं वाटले तुम्हाला हे सगळं? आणि अफलातून टेस्ट होती, दादूसनी खूप सपोर्ट केला.
मना आणि मना जवान अजून यांची दिला नाही.
<laughs> तर पुन्हा एकदा आम्ही येणार आहोत खास रील शूट करण्यासाठी.
हा, येणार दोघं.
नक्कीच येणार आहोत, आई आणि मी. तर ते वेटिंग राहील. आज ते जमलेलं नाहीये. आता बाय, टेक केअर, शब्बा केअर, अलविदा.
अलविदा.